ठाण्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज मतदान दिनाच्या निमित्तानं निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं. ईव्हीएम मतदान प्रक्रियेला विरोध दर्शवत पुन्हा एकदा पारंपरिक मतपत्रिका अर्थात बॅलेट पेपर पद्धत सुरू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत ईव्हीएमवर अविश्वास व्यक्त केला. ईव्हीएममध्ये पारदर्शकता नाही आणि मतदान प्रक्रियेचा विश्वास वाढवण्यासाठी बॅलेट पेपर प्रणाली परत आणली पाहिजे असं आंदोलकांचं म्हणणं आहे. यावेळी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी देखील करण्यात आली. ठाण्यातील काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन आपला रोष व्यक्त केला. तसंच निवडणूक आयोगानं तातडीनं कारवाई करून लोकशाहीसाठी पारंपरिक पद्धतीची पुनर्स्थापना करावी अशी मागणी त्यांनी केली. हा निषेध आंदोलन शांततेत पार पडला असून पोलीस बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
ईव्हीएम मशीन असेल या सरकारवरती असेल, निवडणूक असेल, काय सांगाल कोर्ट पण?
स्वातंत्र्य स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काँग्रेसने आंदोलन उभारलेलं होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून एकोणीसशे सत्तेचाळीस साला प्रदीर्घ लढा दिल्यानंतर देश स्वतंत्र झाला होता आणि काँग्रेसने पंच्याहत्तर वर्षापूर्वी निवडणूक आयोगाची स्थापना केलेली होती. लोकशाही पद्धतीने निवडणुका व्हाव्यात, अगदी पंचायत स्तरापासून ते देश पातळीवरती निवडणुका पारदर्शकपणे व्हाव्यात, बॅलेट पेपरवर व्हाव्यात, याकरिता काँग्रेसने तरतुदी करून ठेवलेल्या होत्या. मात्र मध्यंतरीच्या काळात ईव्हीएम मशीन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगाकडून गैरप्रकार सुरू झालेला आहे आणि आज पंच्याहत्तर वर्ष निवडणूक आयोगाच्या स्थापनेला होत आहेत, म्हणून त्याचं औचित्य साधून या ठिकाणी काँग्रेसने देशो देशभरात ठिकठिकाणी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्या, ईव्हीएम पद्धत रद्द करण्यात यावी, निवडणूक आयोगाचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन छेडलेलं आहे. हे आंदोलन खरगे साहेबांच्या, राहुलजींच्या आदेशानुसार आणि प्रांताध्यक्ष बाळा नानासाहेब पटोले यांच्या आदेशानुसार नसीम खान आणि हे आमचे राजेश शर्मा यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आम्ही ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने घेतलेलं आहे.
ठाण्यात काँग्रेसचे नेते नसीम खान यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सरकारच्या धोरणांवर तसंच निवडणूक प्रक्रियेवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त देशातील जनतेला आणि निवडणूक आयोगाला शुभेच्छा देताना त्यांनी भयमुक्त निवडणुकांसाठी जोर दिला. देशाचं लोकतंत्र मजबूत व्हावं, निवडणूक प्रक्रिया पारदर्शक असावी असं त्यांनी नमूद केलं. परभणी आणि बीड प्रकरणाचा संदर्भ देत नसीम खान यांनी यावर सखोल चौकशीचीही मागणी केली. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. अजित पवार यांची जबाबदारी मोठी आहे, कारण त्यांच्या मंत्र्यांवर गंभीर आरोप होत आहेत असंही त्यांनी सांगितलं.
महिला कल्याण योजनांमध्ये अपात्र झालेल्या तीस लाख महिलांचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी सरकारवर तीव्र टीका केली. निवडणुकीच्या आधी महिलांना अपात्र का ठरवलं नाही, हा फक्त विकासाच्या नावाखाली लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी सांगितलं. एस टी दरात पंधरा टक्के वाढ केल्याचा निषेध करत त्यांनी ही वाढ त्वरित मागे घेण्याचीही मागणी केली आहे. ही दरवाढ म्हणजे गब्बर सिंग टॅक्स आहे, जे सामान्य जनतेच्या खिशावर मोठा ताण आणते, असंही त्यांनी सांगितलं. महापालिका निवडणुकीवर भाष्य करत त्यांनी कार्यकर्त्यांकडून स्वबळाची मागणी होत आहे, मात्र महाविकास आघाडीत मिळून निर्णय घेऊ असंही सांगितलं. नसीम खान यांनी सरकारच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रभावी निर्णयाचीही मागणी केली.
काँग्रेसचा नारा जे उद्धव ठाकरे गटाकडनं देण्यात आला आहे, आपल्याकडनं देखील मुंबई असेल, महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, इतर महापालिका कसं असणार आहे तुम्ही?
नाही, आमचा प्रत्येक हे बघा, लोकल बॉडीच्या निवडणुका, महानगरपालिका, नगरपालिका ह्या ज्या निवडणुका असतात ह्या कार्यकर्त्यांची अपेक्षा असते. आमच्याकडे सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांची, आमच्या नेत्यांची सुद्धा हीच मागणी आहे की निवडणुका वेगळा लढला पाहिजे, स्वबलावर लढला पाहिजे. ही आमच्या कार्यकर्त्यांची सुद्धा भावना आहे. अनेक पत्र आणि अनेक निवेदनं आमच्याकडे सुद्धा तशा प्रकारच्या प्रदेश काँग्रेसला प्राप्त झालेली आहे. तरी सुद्धा महाविकास आघाडी या राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि महानगरपालिकाच्या निवडणुकाबद्दल येणाऱ्या कालामध्ये आम्ही मिळून बसून निर्णय घेऊ.
राष्ट्रभाषा हिंदीचा प्रचारासाठी आणि देशवासियांमध्ये आणि राष्ट्रप्रेम जागृत करण्यासाठी दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात राष्ट्रीय कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आले. ठाणे शहरात मागील अनेक वर्षांपासून सतत राष्ट्रीय स्तरावरील कवी संमेलनाचं आयोजन होत आहे. कवी संमेलनाच्या या कार्यक्रमात समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या विशिष्ट लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कवी संमेलनात साहित्यासाठी डॉक्टर हरिवंशराय बच्चन साहित्यरत्न पुरस्कार, देशासाठी अद्भुत साहस आणि पराक्रम कौशल्य दाखवणाऱ्या महाराणा प्रताप शौर्य पुरस्कार आणि स्वतःच्या गुणवत्तेच्या माध्यमातून महाराष्ट्राचं नाव आणि देश-विदेशात रोशन करणाऱ्या व्यक्तींना छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर हरिवंशराय बच्चन साहित्यरत्न पुरस्कारानं कवी आणि लेखक डॉक्टर अनिल कुमार सिंग, महाराणा प्रताप शौर्य पुरस्काराने कारगिल युद्ध आणि अनेक युद्धात सहभागी झालेले आणि अकरा गोळ्या लागून देखील आज सेनेत कार्यरत असणारे शिपाई मधुसूदन सुर्वे, छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्काराच्या सुप्रसिद्ध मराठी अभिनेते प्रशांत दामले यांना प्रदान करण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे चेअरमॅन वकील गजानन चव्हाण आणि ठाणे शहराचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि दीपप्रज्वलन होणार आहे.
या सोहळ्यात अनेक गणमान्य अतिथी उपस्थित राहणार आहेत. उद्योगपती आणि समाजसेवी अमिताभ बच्चन देखील या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
प्रोग्राम के बारे में जैसा कि आप लोग सभी लोग जानते हैं कि ठाणे शहर में विगत तीस वर्षों से सतत राष्ट्रीय कवि सम्मेलन का आयोजन किया जाता है और इसी कड़ी में उसी से प्रेरणा लेते हुए हम लोग भी पिछले कई सालों से इस कार्यक्रम में आयोजन समिति के तौर पर जुड़े हुए थे और आकस्मिक स्वर्गीय एडवोकेट बी एल शर्मा जी का निधन होने की वजह से यह कार्यक्रम बंद न हो ऐसा आयोजन समिति ने निर्णय लिया और हम लोग उस कवि सम्मेलन जो ठाणे में होना चाहिए वो निरंतर रूप से चलना चाहिए, ऐसा आयोजन समिति ने निर्णय लिया है और उस कड़ी में ये इस वर्ष भी हम लोग राष्ट्रीय कवि सम्मेलन का आयोजन कर रहे हैं.
कौन प्रमुख अतिथि आने वाले?
प्रमुख अतिथि जो है महाराष्ट्र एंड गोवा के बार काउंसिल के चेयरमैन वरिष्ठ वकील श्री गजानन चौहान जी और ठाणे शहर पुलिस आयुक्त श्री डुमरे जी ने दीप प्रज्वलन में और कार्यक्रम को उद्घाटन करने के लिए अपनी तरफ से हामी दी है, उन्होंने स्वेच्छा जताई है.
राष्ट्रीय कवि कौन कौन आने वाले?
राष्ट्रीय कवि कवि जो है शशिकांत यादव देवास से आने वाले हैं, वो मंच मंच संचालन करेंगे. उसके बाद हास्य सम्राट श्री सुदीप बोला जी दिल्ली से आ रहे हैं. अशोक चारण जो देशभक्ति की कविता कहते हैं वो जयपुर से आ रहे हैं. श्री अमन अक्षर इंदौर से आ रहे हैं. श्री पार्थ नवीन प्रतापगढ़ से आ रहे हैं. सुश्री प्रियंका ओम नंदनी काशी काशी से आ रही है और श्री चर, चेतन चर्चित उत्तर प्रदेश से आ रहे हैं.
मुंबईतील गोरेगाव येथील नेस्को मैदानात आयोजित केलेल्या सहकार से समृद्धी या विशेष कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कालच्या अंधेरीतील सभेतून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर केलेल्या टीकेचा खरपूस समाचार घेतलाय. अमितभाई मुंबईत येणार असलं की काहींच्या पोटात लगेच मळमळ सुरू होते. वाघनखं काढणाऱ्यांची भाषा करणाऱ्यांना अमितभाई यांच्या नखाची तरी सर आहे का? वाघनखं काढायची तर त्यासाठी वाघाचं काळीज लागतंय आणि ते अमितभाईंकडे आहे आणि त्यांनी अनेकदा आपल्या कृतीमधून ते दाखवून दिल्याचं मत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. तसंच गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारनं केलेलं काम पाहून जळफळाट होत असल्यानंच उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रमुख अशी विधानं करत असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
ठाणे तालुक्यातील आदिवासी कुटुंबियांना आजही पाणी आणि इतर मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर श्रमजीवी संघटनेनं पंचवीस जानेवारी रोजी ठाणे महानगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन केलं. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला नळानं पाणी पुरवठा करणं आवश्यक असतानाही अनेक आदिवासी पाड्यांमध्ये अजूनही सुविधा मिळाली नाही. शासनानं या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला होता. तसंच पंधराव्या वित्त आयोग आणि पेसा योजनेतूनही निधी देण्यात आलाय. तरी देखील कौसा, पाणेरीपाडा, देवेरीपाडा, शीळ ठाकूरपाडा, कळवा, वाघोबानगर, ठाकूरपाडा, येऊर, नारळीपाडा, सागपाडा, देवीचा पाडा आदी पाड्यांमध्ये पाण्याची टंचाई कायम आहे. संघटनेनं या आंदोलनादरम्यान प्रशासनाला प्रश्न विचारलेत की ठाणे महानगरपालिका क्षेत्रात अद्याप किती पाड्यांमध्ये पाणी पुरवठा सुरू झाला नाही आणि योजनेचं काम अपूर्ण का राहिले. या आंदोलनात संघटनेनं घरपट्टी, वैयक्तिक शौचालय आणि पाणीपुरवठा सुविधा यांसाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. संघटनेच्या या आंदोलनानं प्रशासनाचं लक्ष वेधलं असून संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरच यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय.